ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शित्तूर-वारुण परिसरात रानगव्यांचा धुमाकूळ, भात शेतीचे प्रचंड नुकसान, शेतकरी हवालदिल. शित्तूर-वारुण परिसरात गेल्या काही दिवसापासून चांदोली राष्ट्रीय उद्यानातून येणाऱ्या रानगव्यांचा उपद्रव तीव्र झाला असून भात शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. बांद्याचा माळ परिसरातील जोमात आलेलं भाताचं पीक या जंगली गव्याच्या कळपाने फस्त केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं हजारो रुपयांचं नुकसान होऊन बळीराजा चिंतेत सापडला आहे.
जून जुलैमध्ये उगवलेल्या भातांच्या तरूंवर याच गव्यांनी हल्ला करून नुकसान केलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी दुबार पेरणी करून उसनवारी व कर्ज काढून शेती केली. मात्र आता पुन्हा त्याच पिकांवर हल्ला झाल्याने शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. मुलाबाळांना खायला काय द्यायचे असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. शित्तूर-वारुण, शिराळे वारुण, उखळू, उदगिरी, खेडे, सोंडोली, काणसाखोरे, कांडवण, मालगाव, जांभूर, विरळे, थावडे व पळसावडे या गावातील शेतकरी गेली तीन चार वर्ष या त्रासाने त्रस्त आहेत. भाताबरोबरच मका, गहू, ऊस यासारखी पिकेही जंगली जनावरांच्या हल्ल्यात सतत बळी पडत आहेत. वन विभाग पंचनामा करून तुटपुंजी मदत देतो, मात्र ठोस उपाययोजना करण्यात अपयशी ठरत आहे, असा आरोप शेतकरी करत आहेत. यामुळे वारणा व कांसा खोऱ्यातील शेतकरी दिवसा काबाडकष्ट करून रात्री जागून पिकांची राखण करत आहेत. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात दिवसेंदिवस वाढ होत असताना वन विभाग मात्र झोपलेला दिसतो, अशी भावना शेतकऱ्यातून व्यक्त होत असून प्रशासन व लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शित्तूरहून शिवाजी नांगरे.